मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न. विठ्ठल नामाच्या गजरात पंढरी दुमदुमली. आज आषाढी वारीचा सोहळा आहे. यानिमित्त पंढरपूरची नगरी हरिनामाच्या गजरात तल्लीन झाली आहे. आज पहाटे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांची पत्नी यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत मानाचे वारकरी म्हणून शेतकरी बाळू शंकर अहिरे वयवर्ष 55 आणि त्यांची पत्नी आशाबाई बाळू अहिरे वयवर्ष 50, मुक्काम पोस्ट अंबासन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांना महापूजेचा मान मिळाला. ते मागील 16 वर्षापासून नियमितपणे वारी करत आहेत आणि आज सोनियाचा दिन वर्ष अमृताचा घणू या युक्तीप्रमाणे वारकऱ्यांसाठी आज महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज आषाढी वारीचा सोहळा साजरा होत आहे. दरवर्षी लाखो वारकरी या सोहळ्याची आतुरतेनं वाट पाहत असतात. आज चंद्रभागेच्या तीरावर वारकऱ्यांचा सोहळा भरलाय. वारकरी हरिनामाच्या गजरात तल्लीन आहेत.